सकाळचा नाश्ता म्हणून बनवलेल्या शिऱ्यापेक्षाही जास्त देवासाठी प्रसाद म्हणून बनवलेला शिरा खूपच भारी बनतो, कारण त्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट असतं भक्तीचं.
आज आपल्या नवीन घराची छोटीशी गणेश पूजा आहे आणि त्यासाठीच हा प्रसाद बनवलाय.
देवपूजा ठेवण्यासाठी ही चिवताई चौरंग साफसूफ करून घेत होती. हे बघा, आमची साडेतीन वर्षाची आजीबाई कशी काम करते छान छान. नवीन घरी गेल्यावर पहिलं बायको अशी साफसफाईला लागली. तोपर्यंत मी इकडं घराला हार बांधून घेतला.
राम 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 जप सीताभिराम.
पूजा होईपर्यंत हिच्या टाळ्या काही थांबतच नव्हत्या. नंतर आमच्या दोन्ही लक्ष्मींनी भिंतीवर हाताचे असे ठसे उमटवले.
शुभा फुटला, अतिशय शुभ.
आणि अशा प्रकारे आम्ही नवीन घरी गृहप्रवेश केला. बाकी तुमचा आशीर्वाद देखील कायम पाठीशी असू द्या.